बघू शकता पूर्ण घरात अंधार अंधार वाटत आहे, म्हणजे इव्हनिंगचे 6:30 वाजलेले आहेत. दिनेश मार्केटला गेलेला होता आणि भाज्या आणि मला हेच बनवायचं आहे तीही सामग्री मी आणायला लावलेली आहे. तर तुम्ही म्हणत होता की ताई video ची क्वालिटी व्यवस्थित दिसत नाही आहे, थोडंसं video जे आहेत ना क्लिअर दिसत नाही आहेत, कॅमेरा वगैरे पुसून तू video बनवत जा. तर कॅमेरा स्वच्छच आहे ताईनो, पण कसं झालेलं आता कॅमेरा चलून चलून जा ते व्यवस्थित चालेना, व्यवस्थित video दिसेना, क्लिअर दिसेना. तर नवीन मोबाईल मला घ्यावाच लागेल आता. तर बघूया आता कधी भेटतं काय नाही, तोपर्यंत असंच मला ॲडजस्ट करावं लागेल, थोडंसं इग्नोर करा. तर काय काय आणलेलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, निळचा डब्बा सगळं मी लिहून दिलेलं होतं, कारण एकदम छोट्या छोट्या गोष्टी असतात आणि त्यामध्ये किराणा तरकारी हे सगळंच येतं. मग मुलं तिकडे जावं का इकडे जावं त्यामध्ये त्यांना विसराविसर होते, म्हणून मी लिस्ट बनवून दिलेली होती. तर सगळं व्यवस्थित घेऊन आलेलं आहे, मात्र रांगोळी तितकी आणलेली नाही, रांगोळी पण संपलेली आहे. पांढरी कलरफुल कुठलीच रांगोळी नाही आहे, थोडीफार राहिलेली आहे, पण दिनेश इतकं लिस्ट बनवून दिलं तरी पण विसरलेलं आहे. तर सगळा किराणा उचलून ठेवला, काहीही भराभरी मी केली नाही, कारण मला आज हेच बनवायचं आहे आणि भाज्या पण फ्रीजमध्ये तसंच कवर ठेवलेलं आहे. तर सगळ्या भाज्या आज काढून निवडून स्वच्छ धुवून मी ठेवणार आहे, कारण रात्री लेट झालेला होता, मला स्वयंपाक वगैरे करायचं होतं. तर असो हा दुसरा दिवस आहे, आजचा वार बुधवार आहे, तारीख आहे 22 मे. मॉर्निंगची सुरुवात झालेली आहे, म्हणजे पूर्ण मॉर्निंगची कामं आवरलेली आहे, झाडणं पुसणं, झाडांना पाणी देणं, अंगणाची साफसफाई, रांगोळी काढणं ही सगळी कामं होतात, पण video काही बनत नाही, कारण त्यावेळेत मोबाईल माझ्याकडे नसतो. दिनेश रनिंगला जातो पहाटेच्या वेळेत, मग मोबाईल सोबत नेतो आणि या वेळेत मात्र मोबाईल मला भेटतो कधी तर 9, कधी कधी 9:30, खूप लेट करून दिनेश येतो, दुधामुळे लेट होतो. तर असो आता सुरुवात झालेली आहे video ला. तर एकच म्हणेन video पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा, पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करूनही नक्की सांगत जा. तर दूध गरम करायला ठेवलेलं आहे, आणल्यानंतर अगोदर ते काम असतं की दूध गरम करायला ठेवायचं आणि त्याच्याकडे माझं लक्ष सतत राहतं, कारण थोडंसंही नजर इकडे इकडे झाली आपली, आपण कुणातरी कामात लागलो की दूध त्याचं काम करतं, पूर्णपणे उतू जातं. तर दुधाकडे माझं लक्ष आहे आणि इकडे मी संग संग भाजीची पण तयारी करत आहे. काय भाजी बनवत आहे आज, तर मला आंबाड्याची भाजी बनवायची आहे. म्हणजे काल इथंच दारावरती भाजी आलेली होती, खूप छान ताजी फ्रेश भाजी वाटली तर घेतलेली आहे. काल काही मी बनवलं नाही, आज बनवत आहे. आंबाड्याची भाजी मला खूप आवडते आणि घरात सगळ्यांना आंबाड्याची भाजी खूप आवडते, सगळ्यांची फेवरेट आहे. तर इकडे मी हरभरा डाळ घेतलेली आहे, म्हणजे आपण तूर डाळीमध्ये, मुगाच्या डाळीमध्ये म्हणजे आवडीप्रमाणे आपण बनवू शकतो, पण मी आंबाड्याची भाजी हरभऱ्याच्या डाळीतच बनवते, खूप छान टेस्टी बनून तयार होते. तर इथं 1 ते 1.5 वाटी हरभरा डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतली, डाळीच्या डबल पाणी टाकलेलं आहे आणि इकडच्या बर्नरवर मी डाळ शिजत ठेवलेली आहे. जोपर्यंत डाळ शिजते तोपर्यंत चहा वगैरे बनवून घेते. आजकाल मी चहा पियाचा अजिबात बंदच केलेलं आहे, नाही पित, पण आज पित आहे. म्हणजे खूप दिवस झाले मी दुधाचा चहा पिलाच नाही, तर आज थोडंसं मला चहा प्यावंसं वाटत होतं आणि आळस पण आलेलं होतं, तर म्हटलं दुधाचा चहा पिल्यानं फ्रेश वाटणार आहे. पित्ताच्या प्रॉब्लेममुळे मी चहा सोडलेला आहे, तर पण आज मी बनत ठेवलेला आहे. जोपर्यंत चहा बनत आहे तोपर्यंत मी इकडे भाजीची तयारी करून घेते. आंबाड्याच्या भाजीमध्ये आपल्याला हिरवी मिरची पेस्ट टाकून बनवायची आहे. लाल मिरची टाकली तर तितका टेस्ट येणार नाही भाजीला. तर हिरवी मिरची मी स्वच्छ करून घेतली, म्हणजे देठ काढलेले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मिरच्या आणि मी भाजत ठेवलेल्या आहेत. चहा पण उकळलेला आहे, कपात ओतून ठेवला. गार झाल्यानंतर निवांत चहा घेते मी, तोपर्यंत भाजी निवडून घेते. म्हणजे चहा पीत पीत ही कामं आपली होऊन जातात, कारण आता निवांत बसून चहा पिन तर लेट झालेला आहे. एकतर आजकालचं रुटीन माझं लेटच होत आहे, कारण मोबाईलमुळे होतं, मोबाईल राहत नाही सकाळी आणि काहीतरी रेसिपी शेअर करायची म्हटलं की मग मला video बनवायचं म्हटलं की मोबाईल लागणार आहे. मग मी दिनेशचा वेट करते सगळी कामं आवरून. तसंच होत आहे आजकालचं. असो, इकडं भाजी जे आहे ना दोन पेंड्या आहेत, एकदम छोट्या छोट्या पेंड्या आहेत त्या. तर दोन्ही मी म्हणजे कवळी भाजी आहे, तितक्या आंबटपणा नाही आहे यामध्ये. तर पूर्ण दोन पेंड्या टाकून मी भाजी बनवणार आहे. मिरच्या पण इकडे व्यवस्थित भाजलेल्या आहेत. आता तेल टाकायचं आहे, थोडंसं तेल टाकलं, आणखीन थोडा वेळ भाजून घ्यायचं आणि गॅस बंद करते. म्हणजे लोखंडी तवा जास्त वेळ जाड म्हणजे जाड असल्यामुळे जास्त वेळ गरम राहतो आणि मिरची व्यवस्थित गार होईपर्यंत मी तव्यावरतीच ठेवलेली आहे. तोपर्यंत भाजी निवडून घेऊ. आणि आंबाड्याच्या भाजीची फक्त पानं पानच घ्यायची आहेत, त्याची एकही काडी त्यामध्ये आली तर खूप निब्बर असते ते. फक्त पानं पानच मी इकडं जे आहे ना निवडून घेत आहे. आणि रात्री मी कुठल्याच भाज्या काढल्या नाहीत. हिरवी मिरची वगैरे मी आत्ता यावेळीमध्ये सगळं काढून स्वच्छ धुवून ठेवलेलं आहे. म्हणजे थोडंसं फॅनच्या हवेला ठेवलं तर पूर्ण पाणी निचरा होता आणि मग मी फ्रीजमध्ये भरून ठेवते. म्हणजे सकाळी असते घाई गडबड आपल्याला, भाज्या तयार असल्या म्हणजे निवडून ठेवल्या, स्वच्छ धुवून ठेवल्या, सकाळी पटकन घ्यायचं आणि भाजी बनवायची, इतकं काम होतं. आणि इकडे दिनेशची माझी बडबड चालू आहे, म्हणजे आत्ताच रिंगून आला, आल्यानंतर काहीतरी घेऊन येतो चर्चा, म्हणजे असं झालं तिथं तसं झालं चालू असताना मुलांचं ऐकणंही गरजेचंच आहे. तर दिनेशला बोलत बोलत इकडे पूर्ण भाजी जी आहे ना ती निवडून झालेली आहे. आता भाजी स्वच्छ धुवून घेऊया. आणि भाजी स्वच्छच दिसत आहे, म्हणजे माती वगैरे अशी काही नव्हती यावरती, तरी पण आपल्या मनाच्या शांतीसाठी एक वेळा भाज्या जीही येतात मार्केटमधनं, तसं तरी मार्केटमधनं आणलेली नाही, इथंच ते भैया आलेले होते टोपलं घेऊन, एकदम मस्त फ्रेश टोपलं भरून भाजी होती त्याच्याकडे, असं वाटत होतं पूर्ण टोपलंच ठेवून घ्यावं त्याचं. खूप छान फ्रेश भाजी होती, तरी पण मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आणि भाजी जी आहे ना एकदम बारीक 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 असं आपल्याला कट करून घ्यायची आहे, म्हणजे अजिबात मोठी राहू द्यायची नाही. भाजी बारीक कट करायची आणि जी डाळ शिजलेली आहे त्यामध्ये टाकून एक शिटी द्यायची आहे. परफेक्ट ही भाजी शिजून तयार होते आणि एकदम टेस्टी आंबड्याची भाजी म्हणून तयार होते. म्हणजे आपण कितीही भाज्या टेस्टी बनवू मसाले वगैरे टाकून, पण ही एकदम साधी सिंपल असते. फक्त हिरवी मिरची पेस्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे आणि लसणाचा तडका द्यायचा आहे. खूप छान टेस्टी भाजी बनून तयार होते, एकदम धाबा स्टाईल. जसं आपला लग्नाच्या पंक्तीमध्ये आजकाल भजी असो किंवा आंबड्याची भाजी असो तेच राहत आहे. म्हणजे अगोदरचं सगळं आता आलेलं आहे, परत नवीन प्रकाराने ते सगळं करत आहेत. म्हणजे अगोदर कसं आपल्या म्हणजे गावाकडे पंक्ती कशा पडायच्या, एकतर बुंदी राहायची त्यामध्ये, म्हणजे स्वीटमध्ये फक्त एक बुंदीच राहायची, चपाती आणि बटाट्याची भाजी, भात वरण इतकंच राहायचं होतं. पण आताचे जे जेवणाचे ताट असते ना, एकतर फंक्शन हॉलमध्ये लग्न असतं आणि त्या लग्नामध्ये जेही स्वयंपाक असतो ते सगळं अगोदरचा असतो, म्हणजे पुराणा टाईप. आंबाड्याची भाजी असते, त्यामध्ये भजी आणि तेल असतं, बाजरीच्या भाकरी असतात, चपाती, वाळली भाकर, असं सगळं <laughs> तीळ लावलेल्या भाकरी हे सगळं आजकाल भेटत असतं. म्हणजे सगळं अगोदरचं जे आहे ना ते नव्यानं आता करत आहेत.
तर असं इकडं जे आहे ना भाजी मी बारीक कट करून घेतलेली आहे आणि तोपर्यंत हरभरा डाळ परफेक्ट शिजलेली आहे. म्हणजे कुकरला 3-4 शिट्या लागल्या आणि हरभरा डाळ परफेक्ट शिजली. त्यामध्ये मी आंबाड्याची भाजी टाकली आणि थोडंसं पाणी टाकलं आणि परत एक शिटी येऊ द्यायची आहे, म्हणजे भाजी परफेक्ट डाळीमध्ये शिजवून घ्यायची आहे. तोपर्यंत हिरवी मिरची पण छान गार झालेली आहे. तर हिरवी मिरची पेस्ट बनवून घ्यायची आणि बघू शकता सकाळी सकाळी खिडकीतनं खूप छान ऊन येतं, खूप छान वाटतं सकाळचं वातावरण, कवळं कवळं ऊन खूप छान वाटतं आणि चमकती आहे कॅमेऱ्यावरती तुम्ही म्हणत असता आणि तसंच होत आहे, म्हणजे ते ऊन आलेलं आहे त्यामुळे थोडंसं जास्त चमकत आहे. तर इकडं मिरची मी वाटून घेतली पण थोडंफार राहिलेली 1-2 मिरच्या त्यामध्ये साबूत राहत होत्या. तर मी काय केलं, थोडंसं पाणी टाकलं आणि एकदम बारीक अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे मिरचीची आणि एका वाटीत काढून घेतली, कारण इतकी मिरची आपल्याला आता लागणार नाही मिरची पेस्ट, यामधलं थोडंफार राहणारच आहे तर तसंच फ्रीजला ठेवून देते. म्हणून मी अगोदरच्या म्हणजे टोपला म्हणजे काय वाटी आहे ना ती आहे फायबरची, त्यामध्ये मी काढून घेतलेली आहे, म्हणजे स्टीलपेक्षा फायबर ठीक आहे ठेवण्यासाठी. तर इकडं लसणाची पेस्ट पण मी बनवून घेतलेली आहे, म्हणजे 10-12 पाकळ्या लसूण सोलून घेतलं, वाटून घेतलेलं आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. आणि इकडे बघू शकता भाजी खूप सारी होती पण जसं डाळीमध्ये टाकून मी शिजवून घेतला अजिबात दिसत नाही, पूर्ण विरघळून गेलेले आहे, कारण आंबड्याची भाजी कवळीच होती अगोदरच, म्हणून मी 2 पेंड्या पूर्णपणे टाकलेल्या आहेत. आणि आता अर्धी चमचा हळदी पावडर टाकलेला आहे आणि 2 चमचा हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे. म्हणजे आंबड्याची भाजीमध्ये आंबटपणा असतो आणि त्या हिशोबाने आपल्याला थोडीशी हिरवी मिरची पेस्ट जास्त टाकायची आहे, म्हणजे छान चवीला छान लागते. तर हिरवी मिरची पेस्ट टाकली, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि छान घाटून घ्यायचं आपल्याला पळीने भाजी. बघू शकता तडका देण्या अगोदरच भाजीला कलर किती छान आलेला आहे, जसं असं वाटतं आहे असंच आता <laughs> जेवायला घ्यायचं, याला तडका द्यायची काही गरज नाही आहे, पण तडका दिला ना आणखीन चव येते. तर भाजी मी मिक्स करून घेतलेली आहे, पळीनं छान घाटून घेतलेला आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये 2 ते 3 चमचे मी तेल घेतले आहे. तेल वाटीत काढून घेतलं, कशासाठी तर चपातीला लावण्यासाठी घेतलेलं आहे. तर त्यामधलंच मी 4 चमचे तेल टाकलं, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं छान तडतडलं की आपल्याला यामध्ये लसूण टाकायचं आहे. तर लसूण थोडासा जास्तच प्रमाणात मी घेतला, कांदा वगैरे काही टाकायचा नाही. लसूण मी इथं 10-12 पाकळ्या मी ठेसून घेतलेलं आहे, ते टाकलं, परतून घेतलं, हलकासा लसणाचा कलर चेंज झालेला आहे. आता टाकूया कोथिंबीर. कोथिंबीर टाकून परतलं आणि आता हे भाजी टाकायची आहे, म्हणजे तडका तयार झालेला आहे. अगोदर थोडीफार टाकायचं, नंतर पूर्णपणे भाजी मी ओतलेली आहे आणि थोडंसं कुकरचं भांडं म्हणजे कुकर धुवून जे आहे ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकदम पातळ अशी बनवायची आणि थिकच बनवायची अशा प्रकारे, म्हणजे भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत ही भाजी एकदम छान टेस्टी लागते. तर भाजी म्हणून तयार झालेली, जास्त तामझाम नाही किंवा कुठलेही एक्स्ट्राचे मसाले टाकायचे आपल्याला गरज नाही, साधी सिंपली भाजी म्हणून तयार झालेली आहे, खाण्यासाठी तितकीच चविष्ट भाजी बनली. आणि लगेच मी कुकरला भात लावलेला आहे आणि भाकरी चपाती जेही बनणार आहे ते नंतर बनणार आहे. अगोदर मी देवपूजा करून घेते. तर कुंड्यामध्ये 2-4 फुलं उगवलेले आहेत, पांढरी सेवंती आहे, पिवळी सेवंती आहे, गुलाब. तर अगोदर मी इथले फुलं तोडून घेते. असं म्हणतात की दररोजच्या दररोज फुलं तोडून घेतले तर वेगळे फुलं लागतात, आपण तेच फुल सुंदर दिसत आहे म्हणून ठेवलं ना तर वेगळं फुलं उगवत नाही असं म्हणतात. तर फुलं तोडून घेऊन आलेले आहे आणि देवपूजा पण करून घेतली, तोपर्यंत भात शिजलेला आहे.
तर अगोदर मी दिनेशला जेवायला वाढत आहे आणि नंतर मी भाकरी बनवणार आहे. खूप गरमी चालू झालेली आहे, म्हणजे सकाळी सकाळी थोडंसं ठीक वाटत होतं, पण आता खूप गरमी, खूप दगदग होत आहे. किचनमध्ये यायचं अजिबात मन नाही आहे. जितकं लवकर किचनमधलं आवरलं, किचनपासून फ्री झालो तितकं ठीक वाटत आहे. पण ही कामं आवरता आवरेनात असं झालेलं आहे. तिघांचा स्वयंपाक पण भरपूर वेळ जातो यामध्ये. असो इकडं गरम गरम भात, आंबाड्याची भाजी दिनेशला दिलेला आहे, पण बिन तुपाचं जेवण होत नाही. वरण असो कसलीही भाजी असो, भातावरती तूप लागतंच लागतं. तर दिनेशला इकडे तूप टाकून मी भात दिलेला आहे, त्याचं जेवण चालू आहे. टायमिंग बघू शकता, दुपारचे 12:30 वाजलेले आहेत. पूर्ण काम आवरले, स्वयंपाक झालेला आहे, कपडे धुवून भांडे क्लीन, किचन काउंट स्वच्छ झालेला आहे आणि फरशी पण मी पुसलेली आहे. फॅन ऑन आहेत. हे बघा, बिन फॅनचं जमत नाही, गरमी खूप होत आहे. आणि आताच मी फरशी पण पुसलेली आहे, छान फ्रेश वाटत आहे. तर आता थोडा वेळ मी बसणार आहे निवांत. काहीतरी कांदे वगैरे कट करायचा विचार होता पण झालं नाही. दिवसभर या कामात कसा वेळ जातो अजिबात कळत नाही. म्हणजे स्वयंपाक करायचं, जेवण खाणं करायचं, देवपूजा, कपडे, भांडे, फरशी पुसणं, ही रोजची कामं आवरली मग तोपर्यंत दुपार होऊन जाते, मग कुठलीच कामं माझी आवरेना असं झालेलं आहे. तर बघूया उद्याच्याला थोडंसं लवकर मी सगळी कामं आवरणार आहे आणि कांदे जे आहे ना चिरून उन्हाला ठेवणार आहे. ऊन खूप आहे, गरमी खूप आहे, खूप दगदग होत आहे. काही केलं तर पापड पण केलं तरी पण व्यवस्थित वाळणार आहेत अशा उन्हाला. तर बघू शकता पूर्ण घर फ्रेश छान चमकत आहे, छान वाटत आहे. म्हणजे अशा गरमीमध्ये ना फरशी वगैरे पुसली ना छान असं गारगार वाटतं. तर सगळी कामं आवरलेली आहे, छान वाटत आहे आणि हलकी फुलकी भूक पण लागलेली आहे. तर इकडे मी चिवडा खायला घेतलेला आहे. म्हणजे मी डब्बा भरून चिवडा बनवून ठेवत असते. आपल्या घरामध्ये सतत चिवडा असतो, कारण चिवडा मी अगोदरपासूनच बनवते. दीपकला चिवडा खूप आवडतो, तितका दिनेशला आणि दिनेशच्या पप्पांना आवडत नाही, पण मला आणि दीपकला चिवडा खूप आवडतो. बसल्या बसल्या आम्ही चिवड्याची ताटली घेऊनच बसतो. तर इकडे मी चिवडा घेतलेला आहे, यासोबत टोमॅटो कांदा घेतला तर खूपच छान, पण मी फक्त चिवडा घेतलेला आहे. तुम्ही कसला वेट करता या सगळेजण चटपटीत असा चिवडा खायला. तर चिवडा वगैरे खाऊन झालं आणि मला येच बनवायचं आहे, ती तयारी करायची आहे. म्हणजे आतापर्यंत ही सगळी कामं आवरली, आता मी येच बनवणार आहे. यामध्ये भरपूर वेळ जातो आणि तुम्ही म्हणत होता की ताई येच मला पण बनवायचं आहे, कशा पद्धतीने बनवते पूर्णपणे रेसिपी शेअर कर. तर हो, आज निवांतपणे मी पूर्णपणे येच कशा पद्धतीने बनवते शेअर करणार आहे. म्हणजे आपल्या घरी वरच्यावर येच बनतच असतं. डब्बा रिकामा झाला की पटकन मी बनवते, कारण सकाळी सकाळी सगळ्यांना देत असते, मी पण खाते, खूप छान असतं. तर इकडं बघत आहे, म्हणजे तिने जे लिस्ट बनवून दिलेली होती ते पण त्यामध्येच टाकलेलं आहे. आणि जे तिथं किराणा दिल्यानंतर एक लिस्ट देतात, ते काय काय नेलेलं आहे आणि किती बिल झालं ते बिल पण यामध्येच आहे, तेच बघत होते, चेक करत होते. आणि एक तेलाचं पॉकेट पण आणलेलं आहे, म्हणजे जे 15 किलोचं आपण कॅन आणतो ते संपलेलं आहे, म्हणून मी 1 किलोचं पॅकेट आणायला लावलेलं आहे, नंतर काढणार आहे ते. अगोदर मी याची तयारी करते, कारण यामध्ये भरपूर वेळ जातो. परत मग आणखीन आपली दुसरी कुठली तरी कामं निघाली की मग हे राहून जातं, होणार नाही, यामध्ये भरपूर वेळ जातो, म्हणून अगोदरच मी हे करायला सुरुवात केलेली आहे. आणि तसं तर आपली रेग्युलर कामं आवरलेली आहेत. तर खोबरं, बदाम आणि डीक हे सगळं आणलेलं आहे, ते सगळं साईडला ठेवलं. अगोदर मी खारी घेतलेलं आहे, म्हणजे ज्या कामाला जास्त वेळ लागतो तेच काम मी अगोदर करते आणि जे बाकीचे कामं आहेत ते निवांतपणे होत असतात, म्हणजे त्यामध्ये भरपूर वेळ जाणार नाही. खोबरं कट करायला आपल्याला जास्त वेळ लागत नाही, किंवा जे डीक वगैरे आहे ते तर तळून घ्यायचं असतं आणि बदामाला आपल्याला काहीच करायचं नाही, असंच वाटून घ्यायचं असतं. पण खारीकचं असतं तामझाम थोडंसं बारीक कट करणं, तळणं, कारण हे वाटायला थोडेसे जड असतात. तर इकडे बिया वेगळ्या करत आहे, देठ वेगळे करत आहे आणि खारीकचे एकदम छोटे छोटे असे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत, कारण थोडंसंही मोठं राहिलं यामध्ये किंवा एखादी बी मिक्स झालं तर मिक्सरचं भांडं खराब होतं. त्यामुळे व्यवस्थित मी इकडे सगळे कट करून घेत आहे, बिया आणि देठं वेगळे करत आहे, यामध्येच ठेवत आहे साईडला मी. तर बघू शकता अशा पद्धतीने एकदम छोटे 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 मी तुकडे करून घेत आहे. खोबऱ्याचे पण असेच करायचे आहेत आपल्याला एकदम बारीक बारीक, कारण मिक्सरचं भांडं खराब होऊ नये त्यामुळे. तर बघू शकता पूर्णपणे खारीक जे आहे ना ते मी बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेले आहेत आणि बाकीचे सगळेच म्हणजे आडकुतनं ना परफेक्ट होतात. हे इळतीवरती किंवा आपण सुरी वगैरे घेतलं तर व्यवस्थित होणार नाहीत, पण जे सुपारी फोडण्याचं आडकूत असतं ना ते ठीक आहे असं या कामासाठी. बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये खारीक जे आहेत ना ते कट होत आहेत. तर पूर्णपणे तुकडे मी करून घेतलेले आहेत, बिया आणि देठं वेगळे केलेले आहेत. आता खोबऱ्याचा नंबर आहे, म्हणजे खोबरं हे अशाच प्रकारे आपल्याला छोट्या छोट्या तुकड्यामध्ये कट करून घ्यायचं आहे. दिनेश जेवण करायला आणखीन आलेलं नाही, म्हणत होता पप्पा कुठेतरी बाहेर गावी गेलेले आहेत, त्यामुळे दिनेश यायला लेट केलेला आहे. तर एक वेळा फोन केला होता, येईल इतक्यामध्ये. म्हणजे जसं त्याचे पप्पा तसंच हे मुलं आहेत. दीपक हे असंच करायचा, ज्यावेळी त्यांचे पप्पा गॅरेजमध्ये राहत नाहीत त्यावेळी ते मुलं राहतात, जेवण करायला घरी येत नाहीत. तर इकडं खोबरं मी पूर्णपणे काढून घेतलेलं आहे आणि किती प्रमाणात मागवलं यावेळेस तर अर्धा अर्धा किलो प्रमाणात मागवलेलं आहे. म्हणजे खारीक अर्धा किलो आहेत, खोबरं अर्धा किलो आहे काळ्या पाटीचं आणि डीक जे आहे ना ते 2 छटाक मागवलेले आहे, बदाम पाव किलो आहेत. आणखीन आपण आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता यामध्ये, म्हणजे काजू वगैरे टाकू शकता, पण मी तर फक्त बदामच टाकणार आहे. परत खसखशी टाकू शकता, पण दिनेशनं ते आणलंच नाही, प्रत्येक वेळी असंच होत आहे, खसखस आणायची मात्र विसरतो किती वेळा सांगितलं तरी. तर आलेलं आहे जेवण करायला, वाढलेले जेवायला, जेवण चालू आहे तोपर्यंत मी बाकीची पूर्णपणे तयारी करून घेते. आणि हेच बनवायला आपल्याला ज्यावेळी वाटण करतो त्यावेळी वेळ जास्त जात नाही, पण ज्यावेळी आपण तयारी करतो ना त्यावेळी भरपूर वेळ जातो, कारण खारी कट करायला मला आरामात 1 तास लागलेला आहे. आता खोबरं मी घेऊन बसले, याचे पण एकदम छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत, यामध्ये मला भरपूर वेळ लागलेला आहे. तर कशा पद्धतीने मी हेच केलेलं आहे नेक्स्ट video मध्ये नक्की बघा. आता याच video दाखवेन तर video खूप मोठा होत आहे, म्हणून या video ला मी 2 भागात डिवाईड केलेला आहे. तर असं होतं, यासोबत या video ला इथंच एंड करते. बाय बाय, टेक केअर सर्वांना, श्री स्वामी समर्थ.